वॉर्ड क्रमांक 9च्या वतीने तुम्ही उमेदवार म्हणून लढत आहात, तुम्हाला कसं वाटतं?
उमेदवारी छान तर वाटणार, आनंद वाटणारच. काँग्रेस पक्षाची तिकीट मिळणं असं इझी नाहीये. त्यामुळे मला जी तिकीट काँग्रेस पक्षाने दिली आहे त्यात मला फार आनंदच वाटणार आणि आनंदच वाटतोय.
आणि तुम्ही वॉर्डसाठी काय काय करत?
काय काय करणार या बऱ्याच समस्या आहेत. कारण मागच्या माझ्या इंटरव्ह्यू मध्ये पण मी मागच्या एका सांगितलंय, कारण माझी आज एक जी LED van फिरते आहे त्यात पण सांगितलेलं आहे. प्रथम इथे एकच क्रीडांगण आहे, पेप्सी ग्राउंड, त्याची सुद्धा आमदारांनी वाट लावली आहे. जे खेळाचं मैदान आहे ते खेळाचं मैदान आणखी लहान करून टाकलंय. त्यामुळे इथल्या खेळाडूंना, होतकरू मुलांना खेळण्यासाठी दुसरं मैदान नाही आहे. दोन्ही वेळेला सकाळी मॉर्निंग वॉकला, संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला लोक जातात, त्याच्याबद्दल नाही, पण ट्रॅक होता, पण मुलांच्यावर का त्यांनी संकट आणावं? ते मैदान फार लहान झालं, छोटं झालं आणि मुलांची फार कुचंबना झाली. स्वच्छतागृह पाहिजे त्या क्रीडांगणामध्ये, पण ते क्रीडांगणामध्ये स्वच्छतागृह आहे पण इतकं घाणेरडं आहे की त्यात कोणीही जाऊ शकणार नाही, इतकी घाण आहे त्या स्वच्छतागृहामध्ये. प्रथम जर काय करायचं असेल तर होतकरू मुलांना ते क्रीडांगण मोकळं आणि मोठं करण्याचा प्रयत्न करेन. दुसऱ्या ठिकाणी आणखीन कुठे क्रीडांगणाला जागा असेल ते जागा करून ते क्रीडांगण करेन. आणि स्वच्छतागृहाची पहिली जी लोकांची मागणी आहे ती माझ्या विभागात मी नगरसेवक झाल्यानंतर ठिकठिकाणी मी स्वच्छतागृह बांधण्याचा प्रयत्न करेन. रस्ते तुम्ही बघितले असाल, रस्ते बांधले केव्हा आणि त्याला खड्डे पडले केव्हा, ही रस्त्यांची आमची अवस्था आहे. ती रस्ते दुरुस्तीचं काम करेन. या ठिकाणी अभ्यासिका नाहीये माझ्या वॉर्डमध्ये, वॉर्ड नंबर 9 मध्ये एकही अभ्यासिका नाहीये, वाचनालय नाहीये. ते अभ्यासिका आणि वाचनालय मी या ठिकाणी निर्माण करेन. काही नाही फरक पडला. मागच्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेस स्वतंत्र लढली, शिवसेना स्वतंत्र लढली, भाजप स्वतंत्र लढली, त्यामुळे युतीचा आम्हाला काय काहीच फरक पडला नाही. आणि मागच्या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस हे दोन्ही मोठे पक्ष असताना सुद्धा एक नंबर राहिली आहे. आणि लोक आवर्जून सांगतायत 100% काँग्रेसला मतदान करणार. लोक कंटाळले आहेत हो, भाजपाला शिवसेनेला कंटाळले आहेत, तर त्यांना हा पर्याय काँग्रेसशिवाय दुसरा कुठला पर्याय नाहीये. आणि मी या वेळेला हॅट्रिक करणार.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, सदानंद चव्हाण हे नाव काही या वॉर्डमध्ये नवीन नाही.
त्यांची जमेची बाजू हीच आहे की ते स्थानिक आहे, ते या वॉर्डच्या समस्या जाणतात. या वॉर्डमध्ये ज्या समस्या आहेत त्याचं निवारण व्हायला पाहिजे, ते पूर्णपणे झालेलं नाहीये. तुम्ही बघा, तर राज्यामध्ये भाजपाचं सरकार आहे, म्हणजे 2014 पासून मध्ये 2.5 वर्ष सोडले तर भाजपाचंच सरकार आहे आणि या सरकारच्या मार्फत या वॉर्डमध्ये जी कामं व्हायला पाहिजे ती झालेली नाहीये. म्हणजे महानगरपालिकेचं काम काय असतं? सामान्याचे प्रश्न सोडवणे, म्हणजे पाण्याचा प्रश्न म्हणा, रस्त्याचे प्रश्न म्हणा, गटाराचे प्रश्न म्हणा, ते ड्रेनेजची लाईनचं. आज पाण्याचे इथे मोठे हाल आहेत. तुम्ही क्लस्टरमध्ये जाल, शेवटच्या टोकावर पाणी जे पण येतं ते म्हणजे त्यांना जागून थांबून म्हणजे थोडं थोडं करून पाणी भरायला लागतं. पाण्याचा जराही दबाव पूर्णपणे कमी आहे. ही पाण्याची खूप मोठी समस्या आहे. आणि मला खात्री आहे, सदानंद चव्हाण जे आज 40 वर्षापासून पक्षाचं, काँग्रेस पक्षात निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि काँग्रेसने त्याच्यावर विश्वास टाकला, त्याच दृष्टीने ते काम करतील आणि नक्कीच त्यांचा विजय हा निश्चित आहे.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।